मित्रांनो, आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. तर याच महिला दिनानिमित्त आम्ही पुष्पम ग्रुप या आमच्या कंपनीमध्ये हा दिवस सेलिब्रेट करायचं ठरवलंय. पण त्यापूर्वी या महिलांना महिलांबद्दल किती माहिती आहे याबद्दल जरा प्रश्न विचारलेत. आणि हो, सगळ्या पुरुषांना पण सांगतो, तुमच्याबद्दल सुद्धा काही प्रश्न विचारलेत, बघू त्यांना तुमच्याबद्दल किती माहिती येते. आमच्या पुष्पम ग्रुपच्या एच आर मॅडम मीनल पराडकर यांच्याकडे. तर आपण एक छोटीशी ऍक्टिव्हिटी करतोय ज्याच्यात ज्यात आपण थोडेसे क्वेश्चन्स विचारतोय मॅमला. तर ते क्वेश्चन्स आता मॅमला विचारू, बघू त्यांना बरोबर उत्तर येत आहेत की नाही. तर मॅडम, पहिला प्रश्न असा आहे, फर्स्ट वुमन प्रेसिडेंट कोण होत्या?
Pratibhatai Patil.
Draupadi Murmu.
No no sorry.
First
Pratibhatai Patil. Indian ना?
Yes, Indian.
घरातलं काहीतरी विचारा ना प्लीज.
नो, प्रतिभा पाटील.
प्रतिभाताई पाटील.
सरोजिनी नायडू. नाही माहित.
प्रतिभा पाटील.
प्रतिभाताई पाटील.
प्रतिभा पाटील.
भारतामध्ये पहिल्यांदा भारतरत्न विजेत्या महिला कोण होत्या?
ओ, इंदिरा गांधी.
लता मंगेशकर का? She got Bharat Ratna, that much I know, but I don't know who is the first.
Maybe Anandi Gopal.
Indira Gandhi.
Anandi Gopal हे कोणत्याही महिलेचं नाव नाहीये. गोपाळ हे त्यांच्या मिस्टरांचं नाव होतं. आनंदी गोपाळ हे फक्त फिल्मचं नाव आहे.
नाही माहित.
इंदिरा गांधी.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
Sorry sorry.
Indira Gandhi.
Indira Gandhi.
भारतामध्ये पहिल्यांदा महिला नोबेल पुरस्कार विजेत्या कोण होत्या?
Mother Teresa.
I don't know.
मला आयडिया नाहीये.
Mother Teresa.
Nobel Prize.
Mother Teresa.
नाही.
सरप्राईज क्वेश्चन आपला राहिलेला आहे. तर मेन्स डे कधी असतो हे सांगता येईल मॅम तुम्हाला?
नाही सर, कधी सेलिब्रेटच नाही केला, त्याच्यामुळे काय माहित नाही.
All other days are men's days.
Women's day माहिती आणि तो सेलिब्रेट करायचा. मेन्स डे वगैरे असं काही नसतं.
नाही, सॉरी.
मेन्सच्या पाठी पाठीशी कोण असतं? वुमन्स. मग तीच महत्वाची आणि तिचाच डे मग सेलिब्रेट करायचं.
ऍक्च्युली मेन्स डे सेलिब्रेट करायची गरजच नाही, कारण रोजचाच दिवस त्यांचा असतो ना.
एक्झॅक्टली आयडिया नाही आहे, बट जेव्हा सोशल मीडियावर येतं की हां आज men's day, then I wish to the people <laughs> जे लोक मेन्स माझ्या आयुष्यात इम्पॉर्टंट आहेत, तर सगळ्यांना मी विश करते.
म्हणजे विश करता तुम्ही न चुकता. ओके.
मी बट मला डेट नाही सांगता येणार, सॉरी.
ओके, चलो, thank you. म्हणजे मॅम निदान विश तरी करतायत, यातच आम्ही समाधान मानून घेऊ सगळे.
नाही.
विसरले मी या मोमेंटला.
करावा, त्यांचाही करावा.
Nineteen November.
Okay, मॅडमलाच माहिती आहे फक्त. एकमेव अशा मॅडम आम्हाला भेटला की ज्यांना माहिती आहे की मेन्स डे कधी सेलिब्रेट केला जातो. Thank you so much ma'am. आता दुसरा एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुमच्या आयुष्यामध्ये अशा कुणी महिला आहेत का किंवा अशी एखादी महिला जिनी तुमच्या आयुष्यात खूप महत्वाची भूमिका बजावलेली आहे, तर अशा एका महिलेबद्दल किंवा स्त्रीबद्दल तुम्ही बोलायचं आहे.
अ, एक नसून दोन महिला आहेत माझ्या जीवनामध्ये. एक म्हणजे माझी आई.
Uh, That would be my mother, hundred percent.
माझी आई.
प्रत्येकाच्या आयुष्यात आई ही सगळ्यात इम्पॉर्टंट असते.
आई एक आहे.
करतो तशा माझ्या आईचाच इम्पॅक्ट आहे.
अ, पहिली अ, जी महिला आहे ती म्हणजे माझी आई.
आई हीच पहिल्यांदा स्त्री असते मुलीची, जी तिच्या आयुष्यात म्हणजे जवळची आणि पहिल्यांदा अनुभवायला मिळते ती.
माझ्या आयुष्यात जे महत्वाचे खूप स्थान म्हणजे माझी आई.
आणि अ, दुसरी माझी मुलगी.
आणि आजी माझी.
मी जिजामातांना मानते.
आमच्या शाळेतल्या मुख्याध्यापिका.
दोघींचंही खूप मोलाचं स्थान आहे माझ्या आयुष्यामध्ये आणि दोघींनी, माझ्या आईने मला घडवलं आणि अ, सोनियानी असं समजूया की सोनियाच्यामुळे माझ्या जीवनात खूप चांगले रंग भरले असं समजते मी आणि she is my sharing partner.
She has always motivated me to work hard and study.
आईबद्दल आईबद्दल काय सांगणार, दोन शब्द काय आईबद्दल जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे.
Because त्याला पण एक कारण आहे, म्हणजे दोन कारण आहे. एक तर she is a very very म्हणजे गाईड गाईड म्हणता येईल किंवा त्यांनी खूप छान घडवलं शिवाजी महाराजांना त्या प्रकारे. आणि दुसरं म्हणजे माझा आणि त्यांचा बर्थडे एकाच दिवशी असतो म्हणून.
या स्त्रियांमुळेच जे काही संस्कार, जी काही शिकवण मिळाली ही त्यांच्यामुळेच मिळाली आहे.
तर माझ्या प्रायमरी स्कूलच्या टीचर, या दोघींनी ज्या म्हणजे ज्या परफेक्ट टायमिंगला जे मला संस्कार किंवा मूल्य शिक्षण जे शिकवलेत त्याचा मला पूर्ण माझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत बराचसा उपयोग होत आहे.
माझ्या आईने माझ्यासाठी खूप काही केलं. म्हणजे आईने माझ्या मला जे जन्माला घातलं ते खूप मोठं काम आहे माझ्यासाठी.
अ, आजच्या या महत्वाच्या दिवशी मला या दोघींचं अ, खूप मनापासून नाव घ्यावंसं वाटतंय आणि अ, दोघींविषयी मला कृतज्ञता व्यक्त करायला आवडेल. Thank you so much I, thank you so much Sonia, thank you.
आणि तिने मला लहानपणापासून खूप चांगली शिकवण दिली. माझे वडील आणि महिला म्हणजे माझ्या आईबद्दल सांगायचं झालं तर अ, आता ती या जगात नाही आहे. लास्ट नाईन्थ जूनला ती एक्सपायर झाली, पण अ, तिने खूप काही ती देऊन गेली आम्हाला. आणि दुसरी म्हणजे माझ्या सासूबाई आणि माझ्या अ, तिघी बहिणी, अ, म्हणजे अ, त्या माझ्यासाठी खूप आदर्श आहेत माझ्या सासूबाई आणि माझ्या बहिणी. त्यांच्याकडनं मी खूप काही शिकले. त्यांच्याकडनं अ, म्हणजे माझ्या सासूबाईंकडनं छान छान पदार्थ शिकले, बहिणींकडनं खूप मोटिवेशन त्यांचं आलं आई गेल्यानंतर. त्याच्याबद्दल मी अ, बहिणी माझ्या बहिणी आणि माझ्या सासूबाई आणि माझ्या आई या तिघांबद्दल सांगते.
तर ॲक्च्युली मी म्हणजे फार स्लम एरियातून आली आहे आणि तिथे ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण करणं पण म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे. तरी म्हणजे माझ्या आईवडिलांनी मला म्हणजे एक अ, मी म्हणजे तिसरी चौथीत होते ना तेव्हा मला स्कॉलरशिपची परीक्षा अ, अं, द्यायची होती. पण अ, आमच्या फॅमिलीत एवढं पण कळत नव्हतं की स्कॉलरशिपची परीक्षा काय असते, त्याचे काय बेनिफिट असतात किंवा काय मिळतं मुलांना वगैरे. म्हणजे अ, ही जी असते ना अ, एक अ, तुमची नॉलेज किंवा तुमची जी बौद्धिक पातळी असते ती कळत असते पेरेंट्सला, पण अ, त्यांना ते सुद्धा नव्हतं माहीत. तर अ, आमच्या शाळेतल्या मुख्याध्यापिका त्या पहिल्या होत्या की ज्यांनी मला माझ्या करिअरच्या दृष्टिकोनातून पुढं कसं जायचं त्यासाठी सजेस्ट केलं त्यावेळेला तिसरी चौथीला. मग त्यांनी स्वतः मला एक्झाम द्यायला नेलं होतं.
आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपली भूमिका योग्य पद्धतीने साकारणाऱ्या आई, शिक्षिका, बहीण, वैज्ञानिका, पत्नी आणि लेकीस महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.